छत्रपती संभाजीनगर शहरातील सातारा देवळाई परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं परिसरातील नवयुवक आणि स्थलांतरित झालेल्या नागरिकांसाठी नवीन मतदार नोंदणी अभियान राबवण्यात येत असून यासाठी 6 ठिकाणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या सविता कुलकर्णी यांनी सांगितली आहे.
आता येणारी लोकसभा आणि विधानसभा जी आहे त्यासाठी तरुण जे 18 वर्षाचे मुलं झालेले आहेत त्यांची नोंदणी प्रक्रिया इथे सुरू आहे. मीनाताई ठाकरे नगर, सर्वेश्वर नगर आणि सिद्धेश्वर नगर ह्या सगळ्या आमच्या या भागातल्या नोंदणी जी तरुण पिढी आहे त्यांची नोंदणी राहिलेली आहे, त्यांची नोंदणी आम्ही करून मतदान नोंदणी करून घेत आहोत. तरुण मुलं नोंदणी चांगल्या मोठ्या प्रमाणात इथे होत आहे. तरुणांची नोंदणी हाच आमचा हा उद्देश आहे. जास्तीत जास्त नोंदणी करून भारतीय जनता पार्टीकडून आम्ही करून घेत आहोत आणि तरुणाला एक चांगली संधी देत आहोत.
सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर तर्फे शहर अध्यक्ष शिरीष बोराळकर साहेब, डॉक्टर भागवतजी कराड यांच्या आदेशानुसार छत्रपती संभाजीनगर परिसर, सातारा परिसरातील बहुसंख्येने ट्रान्सफर मतदार आहे आणि नव्याने नवीन मतदार आहेत. त्या नवीन मतदारांचे आणि ट्रान्सफर मतदारांचे आम्ही त्यांच्या घरोघरी पॉम्पलेट दिलेले आहेत.
घेऊन ये रे बाळा लवकर तो.
वयाचा दाखला, त्याच्यानंतर ओळखपत्र, त्याच्यानंतर असलेले फोटो आणि आईवडिलांचे इलेक्शन कार्ड नवीन मतदारांचे आणि ट्रान्सफर मतदारासाठी येथील त्यांचा रहिवासी पुरावा, तो इलेक्ट्रिकल बिल आहे, हे आम्ही त्यांना पूर्ण घेऊन या यासाठी पॉम्पलेट वाटप केलेले आहेत आणि मतदारांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. असा आम्ही भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगरतर्फे सातारा परिसरामध्ये एकूण 6 कॅम्प चालू आहेत आणि मोठ्या प्रमाणात नागरिकांचा उत्साह मिळत आहे.
आतापर्यंत किती नोंदणी झालेली आहे?
आता काल आणि आजचे मिळून तिन्ही दोन एका दिवसाचं फक्त कालचं 300चं टार्गेट होतं आणि आज त्याच्यापेक्षा जास्त जाईल.